नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत टेक्निकल संसार या कथेचा भाग चौथा. लेखिका संजना इंगळे. माझा पार्टनर आहेस, सर्व गोष्टीत आपले समान शेअर्स आहेत आणि त्याची लीगल प्रोसेस लग्नात झालेली आहे. सोहम कपाळावर हात मारून घेतो. श्वेताला त्याची अवस्था समजते आणि ती म्हणते, आपण दोघेही व्हेरिएबल्स आहोत, पण डिपेंडंट व्हेरिएबल्स. एकमेकांवर आपण डिपेंड आहोत. तुला काही झालं तर त्रास मला होतो, तू नाराज असला तर माझ्या मनाला रुखरुख लागते आणि माझ्यावर काही संकट आलं तर तू माझी ढाल बनून सामोरा जातोस. व्हेरिएबल असलो तरी एकमेकांशी एकरूप आहोत आपण. एका व्हेरिएबलमध्ये बदल झाला की दुसऱ्याला झळ लागते. सोहम आवासून बघत होता. टेक्निकल भाषेत का असेना श्वेता रोमॅन्टिक बोलत होती. मी तुझा कम्प्युटर, तू माझा सी पी यू, मी तुझा कीबोर्ड आणि तू माझा बोल बोल, मी तुझा माऊस. श्वेता हसायला लागते. दोघांची चांगलीच पिलो फाईट होते आणि टेक्निकल प्रेमही चांगलंच भरायला लागतं. संध्याकाळी दोघांनाही पार्टीला जायचं असतं. एका मोठ्या कंपनीच्या मालकाची पार्टी होती. दोघेही तयार होऊन निघाले. एका मोठ्या हॉटेल शेजारी गाडी लावली. श्वेताला एक फोन आला. तिने सोहमला पुढे जायचा इशारा केला. सोहम जात असताना त्याला त्याचा एक मित्र भेटला. काय मग, कसा चाललाय संसार? संसार एकदम मजेत, टेक्निकली. हा हा हा. म्हणजे? सोड, तुला नाही कळणार. बरं, नको सांगू, पण एक लक्षात ठेव, बायकोला कधीही आपल्यावर चढ होऊ देऊ नकोस. अरे, घर सांभाळणाऱ्या स्त्रीचा शिक्षित स्त्रीपेक्षा नक्कीच जास्त उपयोग असतो. शिकलेली मुलगी फक्त तिचा स्वतःचा विचार करते. बोलता बोलता दोघेही गेटपाशी जातात. थांबा, तुम्हाला जाता येणार नाही का? इन्व्हिटेशन कार्ड आणलंय का सोबत? नाही. मग त्याशिवाय आत जाता येणार नाही. अहो, असं कसं? हे बघा, ही खूप मोठ्या कंपनीची पार्टी आहे. दोघात बराच वाद होतो. शेवटी सोहमचा मित्र म्हणतो, जाऊ दे, असा अपमान होणार होत असेल तर नकोच ती पार्टी. इतक्यात मागून श्वेता येते. काय झालं? Any problem? श्वेताला पाहताच गेटवरचा माणूस उभा राहतो. अदबीने नमस्कार करतो. आपण कार्ड आणलं नाही, सो आपल्याला आत सोडणार नाही, सोहम म्हणाला. माफ करा साहेब, मला माहीत नव्हतं तुम्ही मॅडम सोबत आहात ते. खरंच माफी मागतो मी. मॅडमचं या कंपनीत सारखं उठणं बसणं असायचं. फार मान होता मॅडमला इथे. माझ्यापासून सर्वजण त्यांना ओळखतात. तुम्ही जा आत.
सोहमच्या मित्राला चांगलीच चपराक मिळाली. सोहम त्याला हळूच म्हणाला, स्त्री शिक्षित असो वा गृहिणी, तिचं कर्तृत्व पेलण्याचा पुरुषार्थ आपण दाखवला तरच स्वतःला पुरुष म्हणून घेणं योग्य असेल. श्वेताने ते गुपचूप ऐकलं आणि ती सोहमच्या अजूनच प्रेमात पडली. आपल्या स्वभावाला समजून घेणारा, आपल्या हुशारीचा आदर करणारा आणि जीवापाड जपणारा सोहम आज तिला नव्याने उमगला होता. दोघेही घरी येतात, फ्रेश होतात. श्वेता आपल्या खोलीत जाते. तिला सासूबाईंच्या खोलीतून हुंदक्यांचा आवाज येतो. ती तडक खोलीत जाते. सासूबाई रडत असतात. आई, काय झालं? प्रेरणाचा फोन आला होता. मग सगळं ठीक आहे ना? रडत होती ती. तिला सासरी फार त्रास देत आहे ग. सासर सोडून माहेरी यायचं म्हणते. प्रेरणा श्वेताची नणंद. सासरी जाऊन वर्ष झालेलं, पण कुरबुर सुरू असायची. प्रेरणा तशी बोलायला खमकी होती. तिचा स्वभाव श्वेताला माहीत होता. श्वेता काही वेळ विचार करते आणि म्हणते, आई, प्रेरणाला फोन लावा आणि माझ्याकडे द्या. श्वेता ज्या आत्मविश्वासाने सांगत होते, सासूबाईंना समजलं की श्वेताकडे याचं सोल्युशन नक्की असणार, टेक्निकल भाषेतलं. सासरी भांडण करून माहेरी फोनवर तपशील देणाऱ्या प्रेरणाचा स्वभाव श्वेताला चांगलाच माहीत होता. प्रेरणाचं मन कितीही साफ असलं तरी बोलण्याने ती सगळं घालवून देत असे. सासूबाईंनी प्रेरणाला परत फोन केला. वहिनी काय सांगते ऐक. वहिनी हा शब्द कानावर येताच श्वेताच्या जाणीवा जागृत झाल्या. एका मोठ्या जबाबदारीची जाणीव झाली. तिने फोन घेतला आणि प्रेरणाला समजावलं, हे बघ, तुम्ही सांगितलेला काही ट्रिक्स वापर, बघ फरक पडतोय का ते. म्हणजे नेमकं काय करू? म्हणजे बघ, आधी मशीन लेवल लँग्वेज वापर. जसं झिरो आणि एक मध्येच इन्स्ट्रक्शन देतं तसे तू सासरी फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर दे, बाकी काही बोलू नकोस. त्याने फरक पडला नाही तर असेंब्ली लेवल लँग्वेज वापर, ज्यात फक्त मोजके शब्द वापरायचे असतात. तरीही फरक पडला नाही तर हायर लेवल लँग्वेजचा वापर कर. आईकडे फोन दे, प्रेरणा म्हणाली. आई, अगं वहिनी काय बोलते हे? वहिनी आहे तुझी, तुझ्या चांगल्यातच सांगेल. तिने जेवढं सांगितलं तेवढं ऐक. श्वेताला गहिवरून आलं. तिला आता नाती समजू लागली होती. ऑफिसमध्ये सिनियर्सचं ऐकायचं ते फक्त फायद्यासाठी, पण घर नावाच्या ऑफिसमध्ये कुठलाही फायदा न बघता, कसलीही अपेक्षा न ठेवता एकमेकांचा आदर करत नाती कशी जपली जातात हे श्वेता शिकली. सासूबाईंनी श्वेताला खूप मोठा मान दिला होता आणि या मानासोबतच श्वेताला आपली जबाबदारीही वाढली आहे याची जाणीव झाली. संध्याकाळी सोहम आल्यावर श्वेता त्याला काय हवं नको ते विचारू लागली. घरात कुणाला काय हवं ते ती पाहू लागली. घरासाठी खूप काही करू लागली. एका कृत्रिम स्वभावाच्या मुलीचं परिवर्तन संसार नावाच्या जिवंत भावनेत झालं होतं.
काही दिवसांनी प्रेरणाचा फोन आला. आई, अगं वहिनीची ट्रिक काम करून गेली. मी मशीन लँग्वेज काय सुरू केली आणि सर्वजण माझ्याशी नीट वागू लागले. मग म्हटलं होतं ना वहिनी आहे तुझी आई, तिचं ऐक म्हणून. म्हणजे आता मुलीपेक्षा सुनेचं कौतुक लागायला लागलं की तुला आता. तू जशी माझी मुलगी तशीच ती. श्वेताने ते ऐकलं आणि तिचे डोळे भरून आले. दोन वर्ष अशीच गेली. एक दिवस सोहम श्वेताला म्हणाला, मी काय म्हणतो, आपण नवीन प्रॉडक्ट लॉन्च करूयात ना आता. कुठलं? आपल्या दोघांचं. म्हणजे? म्हणजे तू, मी आणि आपलं तिसरं. कोण तिसरं? श्वेताला सोहमचा रोख समजला होता, पण मुद्दाम न समजल्याचा आवती आणत होती. हा विषय निघायचा तेव्हा मात्र श्वेता काहीशी गंभीर व्हायची. आत्तापर्यंत संसार, नातीगोती तिने आत्मसात केलं, पण एक गोष्ट तिने सोहमपासून लपवली होती. आपण मूल होऊ द्यायचं नाही असं तिने आधीपासूनच ठरवलं होतं. मुलाच्या संगोपनात आयुष्याची कितीतरी वर्ष निघून जातात आणि आपलं भविष्य आपण घडवू शकत नाही असं तिला वाटे. सासूबाईंनी सुद्धा तिला या बाबतीत थोडंसं विचारलं. यावेळी मात्र तिने स्पष्ट सांगितलं, माफ करा, मी कसं सांगू तुम्हाला, मला कळत नाहीये. काय सांगायचंय? मला आई व्हायचं नाहीये. सोहम चिडला. तुझं आत्तापर्यंत आम्ही सर्व सहन केलं. तुला साधं घरात काय करतात, नाती काय असतात, संसार काय असतो हे माहीत नव्हतं. आम्ही तुला सांभाळून घेतलं, तुझ्या प्रत्येक चुका पोटात घातल्या आणि तू फक्त स्वतःचाच विचार करते. आम्हाला काय हवंय याचा विचार केलास कधी? पस्तावलो मी तुझ्याशी लग्न करून. आज पहिल्यांदा दोघात इतका वाद झाला होता, तेही सासूबाईंसमोर. श्वेताच्या कानात सोहमचे शब्द घुमू लागले. पस्तावलो तुझ्याशी लग्न करून. श्वेता खोलीत जाऊन रडू लागली. खरंच मी अशी आहे म्हणून काहीच उपयोगाची नाही का? माझा काहीच उपयोग नाही का? मी घरासाठी काहीच केलं नाही का? ती स्वतःला अपराधी समजू लागली. संसाराची पहिली झळ तिला बसली होती. पण आता सासूबाईंची कसोटी होती. टेक्निकल भाषेत अपत्य का होऊ द्यायचं हे समजावण्याची. श्वेता, इकडे येतेस का जरा? सासूबाईंनी हाक मारली. सोहम आणि श्वेताच्या भांडणामुळे घरात वातावरण तसं खराबच झालेलं. श्वेताला वाटलं आता सासूबाईसुद्धा मूल होऊ देण्यासाठी मला समजवणार.
थोड्या नाराजीतच ती गेली. सासूबाई म्हणाल्या, तुला एक नवीन चॅलेंज. कुठलं? कोटलिन नावाची प्रोग्रामिंग लँग्वेज तुला शिकायची आहे. श्वेताची कळी खुलली. बाळाचा विषय नाही काढला हे पाहून तिला जरा बरं वाटलं. कोटलिन? हो. आता त्याच लँग्वेजला जास्त स्कोप आहे. श्वेता एकदम उत्साहात तयार झाली. तिला असं नवनवीन शिकायला आवडायचं. पण शिकताना खूप अडचणी आल्या. थोडा त्रास झाला. कधी कधी ती अगदी वैतागून जायची. पण सासूबाईंना शब्द दिला होता. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.